मिरजेत अंमली पदार्थांच्या विरोधात महात्मा गांधी पोलिसांची धडक कारवाई सुरूच. एक किलो सातशे ग्राम गांजा जप्त करून एकाला अटक, आठवड्यातली दुसरी कारवाई. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी नशेखोरी अंमली पदार्थांच्या विरोधात जोरदार धडक कारवाई सुरू ठेवली असून चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी एकाला अटक करून दोन किलो तीनशे ग्रॅम गांजा जप्त केला होता आणि या कारवाईचे सातत्य ठेवून एका आठवड्यात परत गांजा जप्त करण्याची दुसरी कारवाई केली आहे. अरबाज पटेल हा गांजा अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी मिरज येथील खतीब हॉलजवळील मिरज कोल्हापूर रोडच्या पुलाखाली येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आणि त्याच्या डी बी पथकाने छापा टाकून अरबाज पटेल याला ताब्यात घेऊन गांजा जप्त केला आहे. बेचाळीस हजार पाचशे दहा रुपये किमतीचा एक किलो सातशे ग्राम वजनाचा गांजा आणि होंडा ॲक्टिवा मोपेड असा एकूण ब्याण्णव हजार पाचशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अरबाज पटेल हा अल्ताफ उर्फ बाया जमादार राहणार मिरज याच्याकडून गांजा घेऊन मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करीत असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.